नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडखे, संस्थापक छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर येथून आपल्याशी संवाद साधत आहे. 14 फेब्रुवारीला छावा पिक्चर हा पूर्ण भारतामध्ये रिलीज झाला. त्या अनुषंगाने आम्ही ज्यावेळेस विविध ठिकाणी दौरे केले, त्यावेळेस आम्ही वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या लोकांना, विशेषतः रशियन लोक, जर्मनी लोक यांच्याशी ज्यावेळेस या पिक्चरच्या बाबतीत चर्चा केली, तरी आम्हाला असं आढळून आलं की त्यांनी यूट्यूबवर त्या पिक्चरचे आम्ही त्यांना प्रमोशन दाखवलं, पण ते हिंदी पिक्चरमध्ये असल्यामुळे, हिंदी लँग्वेजमध्ये असल्यामुळे त्यांना ते समजायला अडचण येत होती. कारण हा व्हिडिओ मी याकरता काढत आहे की रशियन लोकांमध्ये आमिर खान हा फेमस ॲक्टर आहे. त्यांनी मला त्यांची थ्री इडियट, तारे जमीन पर, गजनी अशा विविध पिक्चरची लिस्ट जी त्यांनी की यूट्यूबवर पाहिली, त्याला रशियन लँग्वेजचे सबटायटल होतं, त्याच्यामुळे त्यांना तो पिक्चर बघायला सोपा गेला. तरी माझी या व्हिडिओद्वारे छावा पिक्चरचे प्रोड्युसर, डायरेक्टर व त्यांच्या मुंबईच्या टीम यांना विनंती आहे की भविष्यामध्ये तुम्ही येणाऱ्या दिवसात हा पिक्चर कमीत कमी रशियन, जर्मन आणि जापनीज लँग्वेजमध्ये काढावा. त्याच्यामुळे महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास निश्चितच आंतरराष्ट्रीय स्तरावर जाईल व सबटायटल जर ते त्यांच्या त्या देशातील लँग्वेजमध्ये असेल तर त्यांना पिक्चर समजायला सोपा जाईल. ही आपणास या व्हिडिओद्वारे नम्र विनंती. आशा आहे की आपण या आमच्या विनंती लवकरच तुम्ही कृतीत आणाल व आम्हाला त्याबद्दल निश्चितच भविष्यामध्ये माहिती मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.